बारामतीतील कार्यक्रमात पुन्हा अजित पवारांच्या हटके शैलीचा अनुभव आलेला आहे. बारामतीत अजित पवारांचा कार्यक्रम पार पडला आणि यावेळी त्यांनी ऑन the spot महिलांसाठी निर्णय जाहीर केलाय. एका महिलेनं कार्यक्रमातच अजित पवारांकडे तक्रार केली आणि त्यानंतर दादांनी त्यांची तत्काळ दखल घेतली, लगेच समस्या सोडवण्याचं आश्वासन दिले. तर दुसऱ्या एका महिलेनं घराची समस्या मांडली आणि त्यांनाही अजित पवारांनी घर बांधून देतो, वास्तुशांतीच्या पूजेला जेवायला बोलवा असं सांगून समस्या सोडवली आहे. तर पुढील काही वर्षात ग्राहकांचं विजेचं बिल हे शून्यावर येणार असल्याचंही अजित पवारांनी घोषित केलंय.
ताई, ते आता ह्या हद्दीत येत आहे, ती जागा आमची सरकारची आहे, मी तुम्हाला दुसरी जागा देतो आणि तिथं घर बांधून देतो. हे बीडीओ आहेत, तुम्ही तुमचं एक मिनिट, तसं एक मिनिट, आता तुम्ही हातपाय पसरू नका. उगेच देतो म्हटल्यानंतर लगेच हातपाय पसरायला लागला काय? पहिल्यांदा तुमचं काही लगेच घर होय कॉन्ट्रॅक्टर त्यांचं घर लगेच काढावं लागतंय का? हा थांबा, नवीन घर होईपर्यंत तुम्ही त्या घरात राहायचं आणि नवीन घर झाल्यावर तिथं वास्तुशांती घालायची, मला जेवायला बोलवायचं आणि मग घरात जायचं. थांबा एक मिनिट, तुझं काम करतो, दादा दादा करू नको, थांब जरा, तू लाडकी बहिणाला थांब तू जरा. तर मी बोलल्यावर तुझ्या तोपर्यंत मुळीक तिच्याशी बोलून घ्या, तिचं काय काम असेल ते आपण मार्गी लावू. राज्यातील 70% वीज ही ग्राहकांचे वीज बिल टप्प्याटप्प्याने कमी कमी होणार आहे. आम्हाला तर टेक्निकल लोकांनी सांगितलं की हे शून्यावर येणार आहे, पण मला जरा भीतीच वाटते शून्यावर नाही आलं म्हणजे लोक म्हणतात जे आला थापा मारतोय काहीतरी, पण वीज बिल पूर्वीच्या तुलनेत कमी होणार आहे.